तुमच्या आशेवर आहे ना आम्ही लय मोठ्या ठिकाणचं जेवण उकवलंय आणि तुम्ही असं अटॅक येईन असं सारखं काहीतरी बोलू नका राव आम्हाला.
golu dada जेवलं की पटक्यात जाऊ वजे आणा, पाऊस यायला लागलाय परत.
काय रे? हा लगेच लगेच जेवण करायचं लगेच.
हा.
ए गोळ्या करणे, थांबा थांबा.
ए
अरे तुमच्याकडे जेवलो होतो घरी, चला आपल्या इथं पित्रपाटाचं जेवण आहे, चला पटकिनी ताटे केलेत.
आईला बंड्या, अं, तुझी भाऊ किती आहेत दुसऱ्या, त्याने आत्ताच आम्हाला घरी बोलवलं पित्राचं जेवायला, त्याच्याकडे चाललो आम्ही.
हा?
हो नाही?
हं, त्याच्याकडे कुठे जेवायला जाता, आपल्याकडे लांबडे गुलाबजामुन आहेत, असे लांबडे गुलाबजामुन.
होय हायला करण्या,
मग
हा?
ते दुसऱ्याकडे काय रे जेवायला गोड मध्ये?
पोळी, आमटी, गुळवणी आणि भात.
अरे गोड मध्ये काय आहे?
पाकातली जिलाबी.
पाकातली जिलेबी.
हा.
हायला, पाकातली जिलेबी आपल्याला दोन नंबरला आवडती, पण लांबडे गुलाबजामुन आपल्याला एक नंबरला आवडते.
अहो पण गुलाबजाम आवडतात, पण ते तुषारने आधी आपल्याला बोलावले जेवायला.
ए जाऊ द्या, काय कर माहिती का, पोट भरून नुसते गुलाबजामुनच खायचेत ना, तर नुसते गुलाबजामुन खा, काही टेन्शन नाही.
होय हा.
हो आणलेत आपण लमटे.
काय बोलतो?
चला आता.
चला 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 पटकीन चला, ताटे गेले तर पटकीन जेवण काय त्याला.
चल मग चल.
चला चला पटापट चला.
ए बांड्या, अरे ते मंदीला सांग ना जेवायला ये म्हणून.
अरे मध्ये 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 थांबतो मध्ये.
काय रे
चला आपल्या घरी जेवायला चला, आज पित्तर पाटीत आपली ताट तयार केले तर.
आता?
हा
अरे आता नाही जमायचं बघ मला यायला.
आता आता का नाही जमायचं?
अरे मी आत्ताच जेवून आली.
जेवून आले?
हा तुषारच्या इथून त्यांनी सांगितलं होतं मला, सकाळीच सांगितलं होतं बघ.
कुठून जेवून आलीस? बघितलं गोळ्या, अशी तर भावकी आहे आमची. माझ्या इथं कोणी जेवायला येऊ नये म्हणून अख्ख्या गावाला माझ्या आधी सांगितले.
अगं म्हणजे पण तू आधी बांड्याकडे जायचं ना.
आणि मग त्यांनी मला आधी सांगायला नको का? तो आला आत्ता सांगायला, मी तिकडून जेवून आले, त्यांनी सकाळीच सांगितलं होतं.
हा
अगं स्वयंपाक माझा आत्ता झाला आणि लांबडे गुलाबजामुन आहेत आपल्याकडं.
पण आता मला भूक नाही बघ, आता कसं येणार मी सांग. ह्यांना घेऊन जा.
हे असे बघितलं का कशी जळती भावकी आमच्यावर, बघितलं ना?
जाऊ दे चल आम्ही येतो ना.
हा अगं चल
बरं चला, काम खोळंबले. नको नको जा.
आईला बांड्या, तू म्हणतो ते खरे राव, तुमची भावकी आहे ना लय जळती राव तुझ्यावर.
बघ मग मग
आता तुला लय नाही सांगत, ते दुसऱ्या जेव्हा आम्हाला भेटल ना जेव्हा तेव्हा आमच्या देखत तुला शिव्या देत असतो.
काय म्हणतो?
हा मग काय
होय भांड्या, लांबडे गुलाबजाम आहे ना पण.
अरे हाय तर बाबा लांबडे गुलाबजामुन.
हो, golu dada यांच्या पावशी नका लक्ष देऊ, पावशी अजिबात लक्ष नाही द्यायचं, गुलाबजामवर लक्ष द्यायचं आपल्याला.
ते चाललंय ना करण्या, खरंच यार लय बेकार भावकी तुमची.
तुला सांगतो एखाद्या दिवशी तुषारला आहे का मी असा सडकून काढणार आहे ना, हाताखालूनच काढणार आहे त्याला.
तू दुसऱ्याचं जाऊ दे, तू आहे ना आ- त्या दुसऱ्या सोबत अख्ख्या भावकीला फोडून काढ, मी तर म्हणतो.
अरे काय असं असं असतंय का पण बघ ना.
हा ना राव.
हा म्हणजे
ओ golu dada लांबड्या गुलाबजाम लक्ष द्या, पावशी नाही लक्ष द्यायचं आपल्याला.
अरे हा
चला मग जेवा.
तुम्ही दोघं तरी चला पटकीन जेवायला चला,
चला.
हा, चल चल चल.
तिकडे तिकडे जाऊ नको तुम्ही कुठं.
ए golya karnya, पोट भरून खायचा
हा
लांबडे गुलाबजाम.
हाय तर लांबचे गुलाबजामुन.
चला.
लाजाचं बिजाचं काय आपलं घर आहे.
हा
अजिबात नाही लागत.
हा चला.
ए, अरे golya karnya तुम्ही इथं आहे काय?
हा, चला चला.
चला बरं जेवाय, ताट वाढून
चल चल.
ए अरे कुठं, ए अरे कुठं चला जेवायला?
ठेवल्यात पारण, तुम्ही काय हिंडता?
अरे लांबडे गुलाबजामुन आपल्या घरी.
हा, लांबडे गुलाबजाम.
हा चल ना, चल चल.
हा चल.
ए चला काय चला, अरे मी पहिलं आमंत्रण दिलंय, दहा वाजता उठायचं आणि बारा वाजता आमंत्रण द्यायचं, असं तर गुन्हे आमच्या भावकीच.
आमच्या उठण्याचं काढच नाही आमच्या बावकीनं. golya karnya पहिलं आमंत्रण दिलं तरी काही नसतंय म्हणाव. त्यासाठी आयटम चांगले बनवावे लागतात. सांगा आमच्या भावकीला.
ए गोळ्या, आमच्या भावकीला सांग, तिच्याकडे आम्ही गुलाबजाम असले ना, आपल्याकडे गोल गोल जलेबी आहे.
हा चला मग, चला चला.
ए तुम्हाला सांगतो, सांग भावकीला जरा लय उचनाक करू नको बोलू म्हणा.
हा, चला पाकातली.
हा ए जा, दिले तुला आमंत्रण मध्ये जा. काय लगे त्यांच्याकडे माणसाचा टोटोडा आहे.
आंदन
जा जा जेवण त्याच्यात.
म्हणजे मला काय भीक लागली का आंदोलन द्यायला? मला नाही लागत, जा तुलाच घेऊन.
काय
ए, कोण जेवले ते का माझ्या तरी मंदी जेवून गेलीत, कोण नाही जेवले जा पळ घेऊन.
अरे नाही माझ्याकडे जेवते ना, जा जा घेऊन. मी मी दुसरे लोक बघतो माझ्याकडे कोण जेवायला येणार आहे ती.
अरे कोण नाही येते का, हीच जा घेऊन जा.
काय काय गावात काही दोघच आहेत का, दुसरे नाहीत का लोक?
हे
जा दोघाला घेऊन जा.
अरे कोण नाही येणार ते का जेवायला, माझ्या घरी जेवून गेल्यावर बाकीची जा पळ घेऊन.
अरे लय भावकी बघितली पण तुझ्यासारखी बघितली नाही. जा जा जा, नाही नाही जा.
ए जळ कुठे जा घेऊन तू, जा जा जा.
काय काय जा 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 घेऊन जा.
ए जा त्यांच्या, जा त्याच्या
नाही पाहिजे मला.
ए बांड्या,
जेवायला जा.
ए दुसऱ्या दुसऱ्या ए,
ए ए बांड्या, दुसऱ्या, ए दुसऱ्या,
त्याला- ए दुसऱ्या
बांड्या,
बड्या ए
ए दुसऱ्या
या, बड्या दुसऱ्या दुसऱ्या बड्या. आईला.
करण्या दोघं बी गेले रे.
अहो मी तुम्हाला सांगत होतो त्यांच्या भाव घेऊ नका लक्ष देऊ, लांबल्या गुलाबजामवर लक्ष द्या.
हा ना राव,
आईला जेवण गेलं आता आपलं.
दोन्ही घरचं जेवण गेलं.
अं,
बर चल, पुढं कोण भेटतंय का बघू.
चला.
खायला या गावात आहे ना, रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाबाळ झाल्यात. माणसाला सांगून आहे ना, ते पंप फवारले ना, त्याचा सोबडा साफ होऊन जाईल सगळा.
करण्या सरपंच, हो सरपंच, चला चला चला, आम्हाला तुमच्या घरी पित्राचे जेवायला यायचं.
कुठं चाला? ए यार थांब, माय काय पित्र आज नाही, माय पित्र चार दिवसांनी.
मग? अयो सरपंच, असं नका बोलू राव. तुमच्या आशेवर आहे ना आम्ही लय मोठ्या ठिकाणचं जेवण उकवलंय आणि तुम्ही असं अटॅक येईन असं सारखं काहीतरी बोलू नका राव आम्हाला.
कुठालचं जेवण उकावलंय?
अहो, ते दुसऱ्याच्या न- बांड्याच्या घरचं.
मग जायचं ना जेवायला त्यांच्या घरी, त्यांची पित्रच आहे ना आज.
अहो त्या दोघांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं, पण पहिलं आम्ही कोणाकडे जेवायला जायचं याच्यावरून त्या दोघांची झाली भांडणं भांडणं झाले आणि ते दोघं गेले निघून, आम्हाला तिथं सोडलं, एक आम्हाला घेऊन नाही गेलं.
अरे काय गोळ्या, किती सोपं आहे. एकाकडे दुपारी जायचं, एकाकडे संध्याकाळी जायचं, म्हणजे दोन्ही वेळचं जेवण झालं असतं ना तुमचं, दुपारचं आणि संध्याकाळचं.
अहो सरपंच, ते म्हणणं बरोबर आहे, पण त्या दोघांचे एकच म्हणणे होतं की आता लगेच मा- माझ्याकडे चालावा गोळ्यानी करण्यानी, कस काय जाणार एका टायमाला?
अरे किती सोपं आहे, एकाकडे करण्याने जायचं, एकाकडे गोळ्याने जायचं.
झालं तुमचं काम.
आयला सरपंच, हे तर आमच्या लक्षातच नाही आलं राव. तरी करण्या तुला म्हणत होतो मी, आपण जरा विचारपूर्वक विचार करून जाऊ, तू काय ऐकलंच नाही.
का बसा तुम्ही लागला त्या बावकीच्या आधी आणि नुसतं त्या बावकी बघत होता. त्यांना आपल्या गुलाबजाम बघितलं असतं काय झालं असतं?
गोळ्या तो कसं आहे माहिती आहे का, जिथं डोकं चालवायचं ना तिथं चालवीत नाही आणि तुझं भलतीकडे डोकं चालत असतं.
हा ना राव सरपंच, त्या दोघांच्या भांडणाच्या नादात आमच्या लांबडे गुलाबजांबू पण उकलं आणि जिलेबी पण उकलं.
म्हणजे ते असं झालं, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी.
हा ना राव.
बरं ठीक आहे, काय काळजी करू नको.
हा.
चार दिवसांनी आपले पित्रे, मी आज आजच आमंत्रण देतो तुम्हाला. आणि काय काय ते लांबडं गुलाबजाम आणि अजून जिलाबी स्पेशल करू तुमच्यासाठी,
आ, जिलेबी जिलेबी
हा हा, चालेल सर.
चालते ना?
हम्म.
पण तोपर्यंत काय उपाशी राहू नका, खा काहीतरी.
हम्म.
हा खातो ना.
हा.
हा.
हा, नाही तर अशक्तपणा येईन माणसा. गुलाबजाम आहे सरपंचाच्या घरी, जिलेबी आहे आणि राहायची उपाशी.
नाही नाही, आता गेल्या गेल्या खातो घरी काहीतरी.
हा चालते, ठीक आहे.
हा. चलते कर.
ओ golu dada ऐका, सरपंचाच्या भाऊजी भावकी लक्ष नाही द्यायचं अजिबात.
नाही आता नाही, लांबडे गुलाब.
आता काय ग, लांबड्या गुलाबजाम जिलेबी चला.